छत्रपती शिवाजी महाराजांचा पवाडा. शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भला भला फुटेला घाम, भला कोण घाली असणी, दरबारी पुछती बेगम. बडी बेगम म्हणजे आधी आदिलशहाची आई बर का.
स्टार्ट.
नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोण घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात एक सरदार उठला आणि बोलला, "हम लाएंगे शिवाजी को." आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान. नाव त्याचं अफजल खान, जिता जागता जणू शैतान. आणि बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतुक झालं दरबाराचं. खान निघाला मोठ्या दुर्बेनं. त्याचं घोडदळ पायदळ, फौज हाकता लय बक्कळ. त्याचं घोडदळ पायदळ, फौज हाकता लय बक्कळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत लागणारे गाव उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण रोखणार हे सगळं, कोण? आता शिवबाचं काय खरं नाही. एकीकड इंग्रज, एकीकड मुघल, एकीकड अफजल खान. आता काय होणार महाराजांचं दोष? अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा. आणि प्रतापगडच्या पायथ्याशी, प्रतापगडच्या पायथ्याशी भेटीचा सांगावा खानानं हसत हसत स्वीकार केला. खानाच्या भेटीसाठी राजानं सुंदरसा शामियाना उभा केला. भेटीसाठी शामियाना उभारला, भेटीसाठी शामियाना उभारला. खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. राजाला बघून खान कसा म्हणतो, "आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ." रोखून नजर बाजीरार जी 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 जी. खान हाक मारितो असरी, खान हाक मारितो असरी, रोखून नजर बाजीरार जी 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 जी, जीरार जी जी जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खांदा अभिमान मान्याला, खांदा अभिमान मान्याला, कटारीचा वारा केला, कटारीचा वारा केला. खानाचा वार फुका गेला. खान एडबडला. इतक्यात महाराजानं पोटामध्ये बिछवा गाठला, पोटामध्ये बिछवा गाठला, टरा टरा पाडिलं पोटाला, टरा टरा पाडिलं पोटाला. गेला खानाचा कोसळला भार, जिरार जी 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 जी. धन्यवाद.